श्रीगोंद्यात घडणार पाचपुतेंचा विक्रम. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आलाय. उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची चिखलफेक करताना दिसून येत आहेत. त्यातूनच मतदारांची करमणूक होताना देखील दिसून येते. असं असताना मात्र श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे म्हणजेच भाजपचे उमेदवार विक्रम पाचपुते हे आपलं व्हिजन जनतेसमोर रोखठोकपणे मांडताना आपल्याला दिसतात. विरोधकांच्या आरोपांना शांत संयमानं चोख उत्तर न देता पाचपुते परिवारानं आतापर्यंत काय केलंय आणि उद्या काय करणार आहेत याचा लेखाजोखा मांडत आहेत. त्यांच्या भाषणात कुठलाही भपकेपणा नसून आगामी काळातील व्हिजन डोळ्यासमोर ठेवून मतदारांना ते आश्वस्त करतायत. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी कोणत्या गावात काय कामं केलीत याची गोळाबेरीज जनतेसमोर प्रभावीपणे मांडतायत. यातूनच त्यांचं मतदारसंघाविषयी असलेलं व्हिजन क्लिअर होत असून गावागावातून त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. विरोधकांकडे केवळ पाचपुतेंचा विकास रथ रोखणं हा एकमेव अजेंडा असल्यानं जनता विरोधकांना कितपत स्वीकारेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रम पाचपुते यांनी कोणतं व्हिजन जनतेसमोर मांडलंय, विरोधकांमध्ये का झाली आहे की पाचपुतेंचा विक्रम श्रीगोंद्यातून रोखणार का, पाहूयात याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहताय Nagar news twenty four. Ahilyanagar जिल्ह्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक लक्षवेधी निवडणूक पाहायला मिळणार आहे ती म्हणजे श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातली. याला कारणही असंच आहे, या मतदारसंघात माजी आमदार बबनराव पाचपुते यांनी एक दोन वेळा नाही तर तब्बल सात वेळा आमदारकी उपभोगली असून पालकमंत्री, अनेक मंत्रीपदं त्यांनी सांभाळली आहेत. त्यातूनच त्यांनी विकास कामांचा डोंगर श्रीगोंदा मतदारसंघात उभा केलाय. मतदारसंघातील प्रत्येक गावांचा आराखडा त्यांच्यासमोर आहे. कोणत्या गावात कोणती कामं केली, त्या कामांसाठी किती निधी दिला, तो निधी कोणत्या हेडमधून आणला याची इत्थंभूत माहिती आजही ते जनतेसमोर मांडतात. आमदार बबनराव पाचपुते यांनी तब्बल नऊ वेळा विधानसभा निवडणूक लढवली, त्यात सात वेळा त्यांना यश आलं. सत्तेचा उपयोग केवळ आपल्या स्वार्थासाठी नाही तर जनतेच्या विकासासाठी करायचा असतो हे आमदार बबनराव पाचपुते यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे पाचपुते यांना जनतेनं वारंवार संधी दिली आहे. श्रीगोंद्याच्या राजकीय आखाड्यात महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून अनुराधा नागवडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. परंतु गेल्या तीन महिन्यात तीन पक्ष बदलल्यानं त्यांच्यावरील विश्वासार्हता राहिली नसल्याचं नागरिक बोलून दाखवतायत. तसेच श्रीगोंदा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाची ताकद किती हे सर्वश्रुत असल्यानं ते किती मतं घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीतील माजी आमदार राहुल जगताप यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार केल्यामुळे नागवडे यांच्या मतांवर मोठा परिणाम होणार असल्याचं सांगितलं जात आहे. पाचपुते, नागवडे, जगताप यांच्यासह तब्बल सोळा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे बहुरंगी होत असलेल्या निवडणुकीमुळे मतविभाजनाचा सर्वाधिक फायदा पाचपुतेंना होणार असल्याचं राजकीय जाणकार हे सांगतायत.
नागवडे यांच्या प्रचारासाठी आलेल्या शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नागवडेंच्या अडचणी वाढवल्या असल्याचं नागरिक सांगतात. विक्रम पाचपुते यांचं काय व्हिजन आहे ते पाहूयात. श्रीगोंदा मतदारसंघातून सात वेळा प्रतिनिधित्व केलेले आमदार बबनराव पाचपुते यांनी मतदारसंघात प्रत्येक गावात भरीव निधी दिलाय. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात निधी आणण्यासाठी आमदार पाचपुते यांचं नाव घेतलं जातं. आमदार पाचपुते यांनी विकासाचं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून काम केलं, त्याच पद्धतीनं आपणही मतदारसंघासमोर व्हिजन ठेवूनच काम करणार असल्याचं विक्रम पाचपुते हे जनतेला सांगतायत. साखळाई पाणी योजना, डिंबे माणिकडोह बोगदा, श्रीगोंद्यातील महत्त्वाच्या योजना, गावांना जोडणारे रस्ते करणार असल्याच्या मुद्द्यांवर त्यांनी भर दिलाय. विरोधकांकडून केवळ पाचपुते कुटुंबियावर टीका होत असल्याने याही निवडणुकीत पाचपुतेच भारी भरतील अशी कट्ट्या कट्ट्यावर चर्चा होत असल्याचं ऐकायला मिळतंय. बहुरंगी लढतीत पाचपुतेंचा विजय होतो ते कसं पाहूयात. यापूर्वीही झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक वेळा पाचपुते यांच्या पराभवासाठी श्रीगोंद्यातील राजकीय नेत्यांनी एकजूट केली होती, परंतु त्याचा रिझल्ट नेहमी उलटा लागल्याचं पाहायला मिळतंय. ज्या ज्यावेळी विरोधक एकत्र झाले त्या त्यावेळी पाचपुते कुटुंबियांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला असल्याचं सर्वश्रुत आहे. यंदाची निवडणुकीही त्याच पद्धतीनं विरोधकांनी चालवली आहे. श्रीगोंद्यात विरोधक एकत्र झाले म्हणजे पाचपुतेंचा विजय निश्चित असं समीकरण हे ठरलेलंच आहे. आमदार बबनराव पाचपुते यांनी भरीव आणि दर्जेदार कामं केल्यामुळेच मतदारसंघात प्रचार सभांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे श्रीगोंद्यात विक्रमाचा विक्रम होणार असल्याचं नागरिक आता बोलू लागलेत. श्रीगोंद्यातील जनतेशी कायम संपर्कात असलेला आणि विकासाचे व्हिजन असलेला युवा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते विक्रम करण्याच्या तयारीत असले तरी विरोधकांनीही विजयासाठी फिल्डिंग लावली आहे. विरोधकांच्या डावावर पाचपुते प्रतिडाव टाकतात, कोण कोणाशी हात मिळवणी करणार हे पाहण्यासाठी विधानसभा निवडणूक निकालाची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. तोपर्यंत पाहत रहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.